दाखल केलं आहे आणि काय प्रश्न?
साईराज सोसायटी चाळ, दुर्गामाता मंदिर जवळ, नेवाळी नाका, अंबरनाथ या ठिकाणी पोलिसांना माहिती मिळाली का एक बांगलादेशी महिला ही त्या ठिकाणी अ, राहत आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर ए पी आय मालकर साहेब आणि आम्ही त्याची सविस्तर चौकशी केली. चौकशी अंती त्यांनी जे डॉक्युमेंट्स वगैरे बनवलेले आहेत ते फोर जी डॉक्युमेंट्स असल्याचं आणि पासपोर्ट देखील त्याच्यावरून काढल्याचं निदर्शनास आलं. त्यावरून त्या अरविंद शामराव बर्डे हे अमरावतीचे रहिवासी आहेत. त्या ठिकाणी त्यांनी अ, अंजली शामराव बर्डे या महिलेशी, जी महिला तिचे तीन मुलांसह अ, भारतामध्ये आली होती बांगलादेशीवरून आणि ती आल्यानंतर तिने ते अरविंद बर्डे यांच्याशी लग्न केलं. लग्न केल्यानंतर त्यांची कुठलीही माहिती नसताना अरविंद बर्डे यांनी त्यांचे हे कागदपत्र बनवले भारतामध्ये. त्याच्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड आणि इतर अ, कागदपत्र बनवले. त्या कागदपत्रावरून पासपोर्ट त्यांनी बनवलेले आहेत आणि ते पासपोर्ट बनवल्यानंतर त्यांनी ही जी माहिती आहे ती खोटी माहिती सादर करून सगळे पासपोर्ट बनवल्यानंतर त्यांनी कतार, त्यानंतर आता बांगलादेशमध्ये त्यांची नेहमी येणं जाणं आहे, अशी एकंदरीत माहिती मिळालेली आहे. अंजली शेख ही बांगलादेश अ, मध्ये अ, राहते याबाबतचं पुराव्यासाठी तिचा पासपोर्टवर बघितलं असता तर तिथं तिची बांगलादेशी साई सिग्नेचर वगैरे आहे. त्यानंतर तिने जे अ, कागदपत्र सादर केलेले आहेत अ, चौकशी दरम्यान, तर ते कागदपत्र हे अ, अंजली बर्डेने ट्रान्सफर सर्टिफिकेट दाखल केले, सादर केलेले आहे. ते हाबरा, पश्चिम बंगाल येथील आहे जन्म दाखला आणि पासपोर्टवर त्यांनी तिचा जन्म दाखला हा कोलकाता दाखवलेला आहे. तसंच रियाचे पण कागदपत्र तपासले तर तिने पासपोर्टवर जन्म दाखला अचलपूर, अमरावती या ठिकाणचा दाखवलेला आहे आणि ट्रान्सफर सर्टिफिकेट हे हुगळी, कोलकाता येथील आहे. आणि तिने आता जन्ममृत्यू वेबसाईट जी आहे कोलकाताची, त्याच्यावरती आता सर्टिफिकेट बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये चोवीस परगणा असं तिने जन्माचं ठिकाण दाखवलेलं आहे. म्हणजे या तिन्ही जे मुलं आहेत त्या त्यांच्या जन्म ठिकाणाचा कुठलाही पुरावा नाहीये. आतापर्यंत त्यांनी कुठला पुरावा सादर केलेला नाहीये. आणि त्यानंतर त्यांनी ते जे आता जे आहेत अं, अरविंद श्यामराव बर्डे, त्याची पत्नी जी प्रेमिका होती ती अंजली श्यामराव बर्डे आणि त्यांचा मुलगा रवींद्र अरविंद बर्डे हे आता सध्या कतारला गेलेले आहेत. ते दुसरी रितू अरविंद बर्डे म्हणून त्यांची बहीण आहे रिया बर्डे यांची, तिचा शोध चालू आहे. त्यानंतर यांचे जे नावाची माहिती घेतली तर अंजलीचं नाव रुबी असल्याचं समजून येत आहे, रियाचं नाव बन्ना म्हणून आहे आणि रवींद्रचं नाव रियाज म्हणून आहे. तसंच रितूचं नाव मोनी म्हणून आहे. अशी एकंदरीत माहिती मिळत आहे. सदरचा तपास चालू आहे. ते पासपोर्टचे जे कागदपत्र वगैरे त्यांनी काढलेले आहेत ते कागदपत्राचा देखील आता तपास चालू आहे. काल रोजी गुन्हा दाखल झालेला आहे हिललाईन पोलीस स्टेशनला. हिललाईन पोलीस स्टेशनला सहाशे पंच्याऐंशी ऑब्लिक चोवीस I P C कलम चारशे वीस, चारशे पासष्ट चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर आणि चौतीस तसेच विदेशी व्यक्ती अधिनियम एकोणीसशे शेहेचाळीसचे कलम चौदा अ प्रमाणित गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास अ, माननीय पोलीस आयुक्त सो श्री डुंबरे साहेब तसेच जॉईंट कमिशनर साहेब श्री चव्हाण साहेब, ॲडिशनल कमिशनर साहेब श्री जाधव साहेब, पोलीस आयुक्त परिमंडळ चार श्री अ, पठारे साहेब तसेच ए सी पी श्री अ, पाट ए सी पी श्री वराडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा तपास आम्ही स्वतः करीत आहोत.
वराडे.
सदर गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे.
सर, ही सदर महिला ही किती वर्षापासून या ठिकाणी राहत होती, वास्तव्यास होती आणि हे डॉक्युमेंट कोणाकडून बनवले?
सदरची महिला ही त्या ठिकाणी सध्या दोन वर्षापासून राहत आहे असं समजून आलेलं आहे. त्याचा तपास अजून अद्याप पूर्ण झालेला नाही आणि ते डॉक्युमेंट जे वापरलेले आहेत त्यांनी पासपोर्ट काढण्यासाठी वापरलेले आहेत, अजून शाळेमध्ये ऍडमिशन करण्यासाठी वापरलेले आहेत, अजून कशासाठी वापरलेले आहेत याचा सविस्तर तपास अजून चालू आहे. त्याच्या संदर्भामध्ये तपास चालू आहे अजून.
कोणा कोणाकडून बनवण्यात आले होते डॉक्युमेंट वगैरे त्या संदर्भात?
नाही, कोणाकडून बनवले या संदर्भामध्ये काल गुन्हा दाखल झालेला आहे. त्या तपास आता अ, तपासामध्ये जशी माहिती मिळेल त्याप्रमाणे आपल्याला माहिती दिली जाईल.
सर, याच्यामध्ये अ, ती कोण व्हिडिओमध्ये काम करायचे या संदर्भात काय तुमच्याकडे माहिती आहे?
नाही, फोन व्हिडिओमध्ये काय काम करायची किंवा तिचे वेबसाईट्स वगैरे आहेत, त्यानंतर तिचे काहीतरी अश्लील व्हिडिओ फोटोच्या सुद्धा वेबसाईटवरती काम करते अशी माहिती आम्हाला प्राप्त झालेली आहे. त्याप्रमाणे आम्ही सध्या तपास करीत आहोत त्याच्यामध्ये.
यामध्ये एक अ, मोठ्या व्यावसायिकचं नाव येतो, राज कुंद्राचं नाव येतो, वारंवार येतो की त्यांच्या प्रोडक्शनमध्ये काम करायचे, या संदर्भात काय माहिती?
नाही, अजूनपर्यंत सदरबाबतची काही सविस्तर माहिती मिळालेली नाहीये. सदरची माहिती मिळाल्यानंतर ती आपली मा- माहिती आपल्याला कळवण्यात येईल.